मिथुन राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्याची एनर्जी कशी असेल पाहूयात आपण. मिथुन राशींच्या व्यक्तींना जुलै महिना कसा जाईल, तुमची काय परिस्थिती असेल, काय ऊर्जा असेल, काय एनर्जीमध्ये तुम्ही असणार आहात. जुलै महिन्यात मिथुन राशींच्या व्यक्तींची काय एनर्जी असणार आहे. King of Swords, Queen of Cups, Ace of Swords, the Pentacles, the High Priestess, Nine of Cups, Temperance, Eight of Wands, Six of Cups, Justice, Four of Swords, Knight of Pentacle, the Sun, Seven of Wands, Ace of Pentacles, Queen of Swords, Ten of Wands, the Emperor, Two of Pentacles, the Hangman. हँगमॅनच्या एनर्जीमध्ये नाही जायचंय. मिथुन राशीच्या व्यक्तींची एनर्जी कशी असेल? ऑल ओव्हर खूप छान एनर्जी असणार आहे. या महिन्यात काहीतरी नवीन सुरुवात होणार आहे तुमच्या कामाची, म्हणजे अशा संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत या जुलै महिन्यामध्ये. एखादं नवीन काम किंवा व्यवसाय तुम्ही चालू करणार आहात, नवीन कामाला तुम्ही सुरुवात करणार आहात की ज्याच्यातून तुम्हाला खूप छान काय म्हणतात पैशांची समृद्धी, पैसा त्याच्यातून तुम्हाला मिळेल, असं छानशी नवीन सुरुवात होणार आहे कामाला. पूर्ण महिना, हा पूर्ण महिना तुम्ही तुमच्या कामामध्ये फोकस असाल.
खूप छान मन लावून कसं करायचंय, आत्तापर्यंतचे आलेले अनुभव, तुमच्या तुमच्याकडे असलेलं ज्ञान, तुम्हाला असलेली माहिती, तुमच्या जव जवळपास जी तुमच्या सभोवताली आसपासचे लोक आहेत, तुम्हाला माहिती आहे कुठली लोकं खरंच तुम्हाला साथ देणारी आहेत, कुठली लोकं तुमचं वाईट चिंतणारी आहेत, कुठली लोकं तुमचे लचके तोडतायत, ह्याची सगळी कल्पना आहे. पण तरीही त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून किंवा त्याही परिस्थितीत त्या लोकांना बरोबर राहून, त्यांच्या बरोबर राहून तुम्ही एका छान एनर्जीमध्ये असणार आहात की नाही, फक्त कामावर फोकस आणि जी नवीन संधी आहे त्याचा मला कसा फायदा करून घ्यायचा आहे. खूप छान एनर्जी आहे. हे ब्रह्मांड तुम्हाला भरभरून देणार आहेत. आता ते तुमच्याकडे आहे की तुम्ही कोणत्या संधीकडे कशा पद्धतीने बघताय आणि कुठली संधी तुम्ही स्वीकारताय. आणखीन एक एनर्जी असं दाखवतीये की पास्ट लाईफमध्ये, भूतकाळामध्ये ज्या व्यक्तीबरोबर तुमची मैत्री झाली होती, काही कारणास्तव त्याच्यामध्ये दुरावा निर्माण झाला, त्या व्यक्तीमध्ये आणि तुमच्यामध्ये काही ब्लॉकेजेस निर्माण झाले, म्हणजे अगदी नो कॉन्टॅक्टमध्ये अजूनही असताल कदाचित. एक असं स्त्री व्यक्तिमत्व आहे की त्याच्यामुळे तुमचे दोघांमध्ये थोडंसं ताणतणाव, वादाचं एक कारण होऊन तुमच्या दोघांमध्ये फूट पडली, तर ते नातं पुन्हा नव्याने चालू हो होण्याची शक्यता आहे. म्हणजे होईल, ती व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येतील, पुन्हा तुमच्यासमोर मैत्रीचा हात पसरवतील, अशी एनर्जी आहे. तुम्ही या ह्याच्यामध्ये आहात ना, आता तुमचे अजिबात थोडीशी अशी द्विधा त्यावेळेस मनस्थिती होईल. अशा मनस्थितीमध्ये तुम्ही असताल की त्यावेळेस तर तसं झालं होतं, मग त्यावेळेस कळालं नाही का की का झालं तसं, असं पण होईल. मग तुम तुमची मनस्थिती असे अशी असेल या महिन्यात की हे नातं आता मी स्वीकारावं का नाही, या नात्यामध्ये मी जावं का नाही, हे या नात्याला मी पुन्हा नवीन सुरुवात करावी का नाही. खूप स्ट्रॉंग व्यक्तिमत्व झालेलं आहे आत्ता तुमचं, सगळ्या अनुभवातून गेलेले आहात. तुमच्या खांद्यावर आत्ता एक जबाबदाऱ्यांचं ओझं आहे. ज्या संधी येतात, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत आत्ता तुमच्यावर, त्याच्यामुळे तुमचा एकच फोकस आहे की मला काम करायचंय, मला पैसा कमवायचा आहे, याकडे तुमचा फोकस आहे. आणि जे तुम्ही मॅनिफेस्ट करताय तेच ब्रह्मांड तुम्हाला देतंय. तुमच्या डोक्यात तेच विचार असतील ना की नाही मला काम करायचंय, मला पैसा कमवायचा आहे, मला समृद्धी मिळाली पाहिजे, तर खूप छान नवीन संधी तशा तुमच्या आयुष्यात येत आहेत. ब्रह्मांड तुम्हाला खूप छान आशीर्वाद देत आहेत, एक नवीन सुरुवात घडवून देत आहेत. मग अशा वेळेस तुम्ही त्या मैत्रीचा नक्की विचार कराल. त्यावेळेस तुमची थोडीशी द्विधा मनस्थिती असेल की पुन्हा आता या नात्यामध्ये मी जावं का नाही, त्या बाबतीत थोडासा विचार कराल तुम्ही, थोडासा नाही थोडा जास्तच विचार कराल. कारण का मला वाटतं पास्टमध्ये तुम्हाला खूप त्या खूप लोकांचं गॉसिपिंग, खूप लोकांचं ऐकून घ्यावं लागलं आहे तुम्हाला या नात्यामध्ये राहिल्यानंतर. आणि त्यावेळेस अशी झालं विचार करून म्हणजे कसं होतं, शेवटी माणूस आहे ना असं सरेंडर होतो की बास, आणि हे काय चाललंय त्याला कळत नाही की नात्यामध्ये हे काय चाललंय. मग त्यावेळेस अशी परिस्थिती होते की तुम्ही पूर्णतः ब्रह्मांडावर हे सोडून देता, ज्या देवतेला तुम्ही मानता त्यांना सरेंडर होऊन जाता की आता या बाबतीत जे काही होईल किंवा जे काही घडायचं असेल ते घडू देत, अशी एक भावना तुमच्यामध्ये कदाचित त्या त्या एनर्जीमध्ये सुद्धा जाल तुम्ही. एक द्विधा मनस्थिती की काय करायचंय, थोडंसं काळावर सोडून देताल, थांबताल, थोडंसं त्याच्यावर विचार करताल. फक्त एक सांगते की ज्या संधी तुमच्याकडे येत आहेत ना तर त्याच्याकडे जास्त फोकस करा. खूप छान संधी येत आहेत, एक नवीन काम येत आहे तुम्हाला, त्याच्याकडे जास्त फोकस करा. हे मैत्री किंवा हे ज्याच्यामध्ये तुमची द्विधा मनस्थिती आहे किंवा ज्या गोष्टींमुळे, ज्या व्यक्तींमुळे पुन्हा तुम्ही थोडंसं निगेटिव्ह किंवा त्या दुःखद ह्याच्यात जर जाणार असताल तर त्या गोष्टींवर अजिबात विचार करण्यात वेळ घालवू नका. आत्ता जे तुमच्या समोर येतंय, काय नवीन संधी येतात, थोडीशी स्टक भावना आहे आत्ताची की काय करावं, हो पैसा तर कर कमवायचाच आहे, काम तर करायचंच आहे, पण कोणत्या दिशेने जावं, काय काम करावं असा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या महिन्यात नक्कीच मिळणार आहे. खूप स्ट्रॉंग कार्ड्स आले, तशी एनर्जी आली कामाच्या बाबतीत. तर मला असं वाटतं की तुम्ही प्राधान्य त्या गोष्टीला द्यावं. तुमचं व्यक्तिमत्व अतिशय आता लढाऊ म्हणतो किंवा एक प्रकारचं एक प्रकारची ताकद आहे, एक प्रकारची ऊर्जा आहे तुमच्यामध्ये की प्रत्येक परिस्थितीला दोन हात करून पुढे जायची, योग्य परिस्थितीवर योग्य तो निर्णय घ्यायचा. जे भूतकाळामध्ये तुम्हाला अनुभव आलेले आहेत ते अनुभव आहेत आता तुमच्या गाठीशी, म्हणजे तुमच्या वैयक्तिक जीवनातले पण असू दे, आणि ज्यावेळेस आता तुमच्याकडे काम येतंय तर हो ते काम तुम्ही कॉन्फिडन्सली करू शकता, त्या नवीन संधी तुम्ही स्वीकारू शकता, कारण तुम्हाला माहिती आहे हो मला अनुभव आहे या कामाचा, मी हे काम केलेलं आहे, मी ह्याच्यात सहज पुढे जाऊ शकतो किंवा मी जाऊ शकते, मी हे काम करू शकते, हा आत्मविश्वास आहे तुमच्यामध्ये.
The high प्रिस्टेसचं कार्ड आलेलं आहे. दोन कार्ड, तीन तीन कार्ड्स असे आलेले आहेत की आपली कुलस्वामिनी, कुलदेवता या अशा आहेत की जी पास्टमध्ये घटना घडलेली आहे की ज्याच्यामुळे तुमची मनस्थिती खूप वाईट, वाईट म्हणण्यापेक्षा मी म्हणलं ना सरेंडरची भावना, अशी भावना होती की काय आता व्हायचं असेल तर होऊ दे, तुम्ही नतमस्तक झाला त्या परिस्थितीपुढे, तर त्याचा नक्कीच आत्ता त्याच्यावर काय म्हणतो आपण न्याय होणार आहे. ज्या गोष्टी तुमच्या हातून पण किंवा इतरांच्या हातून जर काही नकारात्मक किंवा नको ती कृत्य घडली असतील, ज्याचं जसं कर्म घडलेलं आहे तसं त्याला न्याय हा या महिन्यात मिळणारच आहे. जर तुमच्या हातून काही चूक झाली असेल तर या महिन्यात तुम्हाला थोडंसं ठीक आहे, तुमच्या जर लक्षात आलं असेल तर ती चूक मान्य करा आणि पुढे जावा. फक्त पास्टमध्ये अडकून नका, कारण का आत्ता प्रेझेंट किंवा फ्युचर तुमचं खूप सुंदर आहे. पण आहे खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. चार कार्ड्स असे आलेले आहेत न्यायाचे, न्याय तर होणारच. स्ट्रॉंग एनर्जी, तुम्हाला ज्या संधी येत आहेत तिकडे तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेट. येस the driver, एखादं बंधन तुम्ही तोडून द्याल, त्या बंधनातून तुम्ही बाहेर पडाल आणि की काय मला कुठे शिवशक्ती, तुमचं जास्त शंकरावर जर तुम्ही शंकराचे भक्त असताल. New vision, sharing, innocence, transformation, the creator. कुठल्याही गोष्टींनी स्वतःमध्ये अहंकार किंवा गर्व अजिबात या महिन्यामध्ये येऊन देऊ नका, ते वाढवून देऊ नका. अशी कुठलीच गोष्ट नकारात्मक होऊन देऊ नका ज्याचा तुमच्या संधीवर तुम्हाला फायदा होतोय. मी म्हटलं ना, एखादं नातं किंवा एखादं बंधन असं आहे की ती बंधनं आता तुम्हाला नकोय, ते बंधन तुम्ही तोडू पण शकता की नाही आता मला पुन्हा त्या ऊर्जेमध्ये जायचं नाहीये, आता मला काय करायचंय, आता मला फक्त पुढे जायचंय, आता मला फक्त माझ्या मनाचं ऐकायचंय, आता मी कोणाचंही ऐकणार नाहीये. माझ्यात ती क्षमता आहे काम करायची, माझ्यात ती क्षमता आहे की त्यातून पैसा कमवायची, त्या कामामध्ये यश मिळवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्ही अशा व्यक्ती आता आहात, अनुभवामुळे अशा व्यक्ती झाला आहात की एखादं काम किंवा नातं कुठलीही गोष्ट असू दे की आपण म्हणतो त्या गोष्टीचा सर्वतोपरीने तुम्ही विचार करता आता की काय केल्यावर काय होऊ शकतं, कसं केल्यावर काय आउटपुट होऊ शकतं, कामाच्या बाबतीत पण नात्याच्या बाबतीत पण, की असे निर्णय घेतल्यावर किंवा हे केल्यावर हे होऊ शकतं हे तुम्हाला माहिती आहे, त्याची तुम्हाला कल्पना आहे, तेवढं तुम्ही परिपक्व झालेले आहात. तुमचं वय याला मॅटर नाही, म्हणजे वय महत्त्वाचं नाही आहे, अनुभव खूप मोठा आहे. कार्ड्स तसे आलेले आहेत, बरेचसे अनुभव आता तुमच्या पाठीशी आहेत. जी आता समोर तुमच्या परिस्थिती आला, तुम्ही शांतपणे जे समोरून येणार ना तुम्ही असं शांत ऐकून घेणार आहात किंवा त्या परिस्थितीला तुम्ही आता शांततेने बघा त्याच्याकडे. समोरच्या व्यक्ती काय बोलतायत ना ते शांतपणे ऐकून घ्या, त्याच्यातून जे चांगले आणि सकारात्मक विचार आहेत ते घ्या आणि जे निगेटिव्ह आहेत ते सोडून द्या. एकदम शांततेमध्ये राहा. हो, ट्रान्सफॉर्मेशन आत्ता तुमच्यामध्ये ती ताकद आहे. तुमचं व्यक्तिमत्व आत्ता असं आहे की हो, मी जसं सांगितलं जसं प्रेमाने बोलून ऐकलं, शब्दाने सांगून तर ठीक आहे, जशी परिस्थिती तसं तुमचं कृत्य किंवा तशी तुमची वागणूक असणार आहे या महिन्यामध्ये. स्ट्रॉंग एनर्जी आहे. ज्या व्यक्ती, पुरुष व्यक्ती पण आहेत, महिला व्यक्ती पण अशा आहेत तुमच्या आयुष्यात की तुम्ही एक त्यांच्या दडपणाखाली आहात किंवा त्यांच्या बंधनामध्ये तुम्ही आहात. ते म्हणतील तसंच करायचं, ते म्हणतील तसंच तुम्ही वागायचं. तर आता असं झालंय की ही सगळी बंधनं ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडणार आहे की नाही, आता मला काय करायचं हे मी ठरवणार, माझ्या आयुष्यात काय होणार आहे किंवा मी काय करायचं हे आता तुम्ही नाही करायचं, हा स्टँड तुम्ही या महिन्यात घेणार आहात. एकच सांगते, नवीन संधी आहेत तुमच्या, आता खूप छान संधी येत आहेत. आणि हा जो मी नक्की याच्यावर आई कुलदेवतेचं मार्गदर्शन घेईन की तुम्ही जो हा स्टँड घेणार आहे, नवीन संधी आहे तुमच्या कामाच्या तुम्हाला येतात, त्याच्यासाठी जर तुम्हाला हा स्टँड घ्यावा लागत असेल तर नक्कीच घ्या. पीसफुल रिझॉल्युशन, हो, कुलदैवत पण तेच सांगते, शांततेपूर्ण, एकदम शांततेने कॉम्प्रोमाइज. ठीक आहे, जे झालंय ते झालंय, जे चुकलंय त्याच्याबद्दल माफी मागा, बरोबर, आणि जे सकारात्मक आहे ते घ्या, निगेटिव्ह आहे ते सोडून द्या. रोमांस सांगितलं, जुनं प्रेम किंवा जुनी ती मैत्री, त्या ती व्यक्ती भूतकाळातली ती पुन्हा येते तुमच्या आयुष्यात, तर प्रेमाने शांततेने तुम्हाला कसं तो प्रश्न सोडवता येईल याच्याकडे जास्त म्हणजे वादविवाद घालण्यापेक्षा प्रेमाने शांततेने त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडा. असे एकदम क्लिअर कार्ड्स आहेत. Don't stop, आता तर थांबून चालणारच नाही. तुम्हाला इतक्या छान संधी येत आहेत, हेल्पफुल पीपल, तुम्हाला जे हवं आहे, जे साध्य करायचं आहे, जे काम करायचं आहे तर त्याच्याशी निगडीत म्हणजे तुम्हाला सहाय्य करणाऱ्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात एंजल्स नक्कीच या महिन्यामध्ये तुम्हाला अशा व्यक्ती भेटतील की हो, तुम्हाला त्या व्यक्तींना भेटल्यानंतर असं वाटेल की हो, मला आता खरंच याची गरज होती, बरं झालं तुम्ही सांगितलं किंवा बरं झालं मला ह्यांची मदत झाली. अशा गोष्टी नक्की घडतील. तुमच्या मनाचं ऐका आणि हेच होणार आहे की आता अशी बंधनं आहेत का की नाही की खूप वरिष्ठ लोकांचं किंवा ऐकून जे बर्डन झालं आहे ना तुम्हाला, ते तुम्ही पूर्ण तोडून बाहेर होणार आहात आणि याच तुम्ही एनर्जीमध्ये राहणार आहात की नाही आता मला हवं आहे तसं, जसं मला करायचं आहे तसंच मी करणार आहे. हा स्टँड तुम्ही या महिन्यात घेणार आहात. छान, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा.